लोणंद जंक्शनचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. लोणंद जंक्शनचा झालाय कायापालट. अमृत विकास योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या सुशोभीकरणाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 22 मे रोजी होणार आहे. लोणंद रेल्वे जंक्शनचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलला गेला असून रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत भारतातील 103 रेल्वे स्थानकांचे सुशोभीकरण पूर्ण करण्यात आले आहे. गेली 1.5 वर्ष या स्थानकावर विविध सेवा सुविधा करण्यासाठी काम सुरू होते. अखेर काम पूर्ण झाले असून गुरुवार दिनांक 22 मे रोजी पंतप्रधान यांच्या हस्ते 103 रेल्वे स्थानकांचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होत आहे. त्यामध्ये लोणंद जंक्शनचाही समावेश आहे. हे उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार असून उद्घाटनाची जोरदार तयारी सुरू आहे. नागरिकांना ऑनलाईन पाहता यावे यासाठी भव्य LED स्क्रीनची व्यवस्था देखील केली असून भव्य मंडप उभारलाय. मंडपाची तयारी सुरू असून पावसामुळे नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून मंडपावर पत्रे टाकण्याचे काम सुरू आहे. लोणंद जंक्शन अधिकाधिक प्रवासीभिमुख करण्यासाठी सुमारे 17 ते 20 कोटी रुपये खर्च करण्यात आला असून सरकता जिना, CCTV यंत्रणा व इतर कामे प्रलंबित असून अनेक कामांनी वेग घेतला आहे. लोणंद जंक्शनवरील सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदारांना देण्यात आल्या असल्याने सर्वत्र कामांची धावपळ पाहावयास मिळते. कार्यक्रमासाठी लोणंद शहरात व परिसरात निमंत्रण पत्रिका वाटपाचे काम सुरू असून देशाचे पंतप्रधानांच्या हस्ते लोणंद जंक्शनचे उद्घाटन होणार हीच मोठी अभिमानाची बाब असल्याचे नागरिक सांगत होते. लोणंद जंक्शनवर अत्याधुनिक प्रतीक्षालय म्हणजेच वेटिंग लाऊंज, स्वच्छतागृहे, डिजिटल माहिती फलक, स्थानक परिसराचे सौंदर्यीकरण, हरित क्षेत्रांची वाढ आणि स्थानिक वास्तुकलेशी सुसंगत रचना करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, प्रशस्त प्रवेशद्वार आणि दिव्यांगांसाठी सुलभ सुविधा, फलाटाची लांबी वाढवून त्यावर कव्हर शेड, पावसाळ्यात व उन्हाळ्यात प्रवाशांचे संरक्षण, पार्किंग क्षेत्र, सुरक्षा भिंत यांचा समावेश असून लोणंदकरांना त्याचा सार्थ अभिमान आहे. लोणंदकरांनी गुरुवार दिनांक 22 मे रोजी सकाळी 9:30 वाजता लोणंद रेल्वे जंक्शनवर हजर राहावे असे आवाहन रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर HR Ramteke यांनी केले आहे.